आपण बेसावध आहोत. कोणतरी मार खात होता तिथे रस्त्यावर. अहो, कोणतरी होता तो. आपल्याला वाटलं नाही? लक्षात घ्या, हे सगळं आता चालू झालंय. लव जिहाद झालं, लँड जिहाद झालं, अजून काय काय जिहाद करणार आहेत. आपण फक्त नावच यांची मोजत बसायची. ते आपल्याला फटके टाकत चाललेत, आपण त्यांना फटके टाकणार आहे की नाही, की आपण कुठल्या तरी आदेशाची वाट बघणार आहे?
नक्कीच.
अहो, आमच्या गायी कापतायत, आमची लोक तुडवतायत आणि आपण कायद्याची पर्वा करायची. आम्हाला पोलीस सांगतायत, साहेब त्या टपरीकडे जाऊ नका. तिच्या आईला काय त्या टपरीकडे पाडली ती, काय त्या टपरीमध्ये जायसारखं? आता या टपोऱ्यांना पाडायचं, लक्षात ठेवा. एक कोणतरी शाणा आपल्यातलाच हिंदू समाजातला मला काल सांगतो, साहेब एक टपरी पाडून काय होणार नाही, सगळ्या टपऱ्या पाडा. तुला पहिलं तू कोण ते सांग, तू किती टपऱ्या पाडल्यास ते सांग. अरे बसून मोबाईलवर बोलणं सोपं असतं रे, हे सगळं करायला ना दम लागतो. दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन त्यांच्या मोहल्ल्यात जाऊन घुसायला दम लागतो, तो आम्ही दाखवतोय. आम्ही नाही बोललो.